Ave Maria, Ave Maria, Ave Maria. आज पवित्र मरियेच्या जन्मदिन नोवेनाचा पहिला दिवस आणि आज आपण मरियेने नम्रतेने देवशब्दावर विश्वास ठेवला ह्या विषयावरती चिंतन करणार आहोत. प्रभू येशू ख्रिस्ताने एक सुंदर असं वाक्य म्हटलेलं आहे, जो कोणी स्वतःला उंच करीतो तो नमविला जाईल आणि जो कोणी स्वतःला नमवितो तो उंच केला जाईल. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, वयात आलेला मुलगा अतिशय हुशार, परमेश्वराने त्याला श्रद्धेची सुद्धा देणगी दिलेली, कुटुंबामध्ये धार्मिक वातावरण, कुटुंबामध्ये अतिशय सुंदर असे संस्कार त्याच्यावरती झालेले, परंतु कॉलेजमध्ये गेला आणि त्या ठिकाणी चुकीची संगत त्याला लागली. सिगारेट पिऊ लागला, गुटखा खाऊ लागला, पान तंबाखू चघळू लागला, हळूहळू विस्की प्यायला लागला. बियर, दारू, विस्की, ताडी ह्या सगळ्या गोष्टींचं सेवन करू लागला. सुंदर असं जीवनाला हळूहळू कलंक लागू लागला. आई वडिलांच्या कानावरती बातमी गेली, त्यांना अतिशय वाईट वाटलं. आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करावेत, आपली मुलं योग्य मार्गाने चालावीत असं कोणत्या आईवडिलांना वाटत नाही, तसंच ह्या आईवडिलांना देखील वाटत होतं. आणि अशा पार्श्वभूमीवरती तो मुलगा एक दिवस चर्चमध्ये उपस्थित राहिला आणि त्या ठिकाणी एक सुंदर असं वचन त्याच्या कानावरती पडलं की तुमचं शरीर पवित्र आत्म्याचं मंदिर आहे, तर ती लुटारूंची गृह गुहा करू नका. दोन वेगवेगळ्या ठिकाणी असलेली ही वचनं धर्मगुरूंच्या मुखातून बाहेर पडलेली, कदाचित त्या धर्मगुरूंना सुद्धा ठाऊक नसेल की प्रभूच्या ह्या शब्दाचा असर आपल्या जमावामध्ये बसलेल्या एका मुलाच्या जीवनावरती मोठ्या प्रमाणामध्ये पडणार आहे. आणि हा मुलगा ते शब्द ऐकतो, कुठेतरी ते शब्द त्याच्या कानातून हृदयापर्यंत जाऊन पोहोचतात. त्याला वाटू लागतं, खरंच मी माझ्या शरीराची धूळधाण केलेली आहे, मी माझ्या शरीरामध्ये चुकीच्या गोष्टी घातलेल्या आहेत आणि त्याचा त्रास मला स्वतःला, माझ्या कुटुंबाला, माझ्या समाजाला, माझ्या मित्रपरिवाराला, माझ्या नातेवाईकांना सर्वांना होत आहे. त्याच क्षणी त्याने ठरवलं की ह्या पुढे त्या चुकीच्या मार्गाने जायचं नाही, हे आपलं शरीर सुंदर बनवायचं. तो जिममध्ये जाऊ लागला, व्यवस्थित खाऊ पिऊ लागला, चर्चमध्ये येत राहिला. एक दिवस कोणीतरी त्याला प्रार्थना सभेविषयी सांगितलं, तो प्रार्थना सभेला गेला. अवघं जीवन बदलून गेलं.
वेगवेगळ्या संघटनांमध्ये कार्य करू लागला. शेजाऱ्या पाजाऱ्यामध्ये त्याला आता मान मिळू लागला. कुटुंबाला त्याचा अभिमान वाटू लागला. संपूर्णपणे बदललेला हा माणूस परमेश्वराला शरण गेला आणि सुंदर असं जीवन जगू लागला. आजपासून आपण नोवेनाला सुरुवात केलेला आहे केलेली आहे. पवित्र मरिया आशेची यात्रेकरू हा मुख्य विषय डोळ्यांसमोर ठेवून आज आपण पवित्र मरियेने नम्रपणे देवाच्या शब्दावर कसा विश्वास ठेवला त्यावरती आपण चिंतन करणार आहोत की ह्या ठिकाणी दोन महत्त्वाच्या गोष्टी दडलेल्या आहेत. एकीकडे पवित्र मरियेने नम्रतेने विश्वास ठेवला आणि दुसरीकडे तिने देवाच्या शब्दावर विश्वास ठेवला. ह्या दोन्ही गोष्टींवरती आज आपल्याला चिंतन करायचं आहे. नम्रतेचे पाच पैलू पवित्र मरियेच्या जीवनातून सहज आपल्या लक्षात येतात. पहिला पैलू आहे परमेश्वराच्या शब्दाला मान द्यायचा. त्याच्यासाठी मान नम्रतेने खाली झुकवावी लागते. पवित्र मरिया आपल्या लग्नाची पूर्वतयारी करत असलेली, परंतु देवदूताने मात्र निराळाच संदेश तिच्या कानावरती घातलेला. अशा पार्श्वभूमीवरती ती देवदूताला होकार देते, त्यामध्ये तिची नम्रता दडलेली आहे. दुसरा पैलू आहे गरजूंची सेवा. पवित्र मरियेला देवदूतांच्या मुखातून कळलेलं की तिची मावस बहीण नातलग अलिशिबा ही म्हातारपणी पुत्रगर्भ राहिल्यामुळे आता एकांतात दिवस घालवत आहे. ती तडक तिच्या घरी निघून जाते, तीन महिने तिची सेवा करते. अशा प्रकारचं पाऊल उचलण्यासाठी माणसाला नम्रता धारण करावी लागते. तिसरा पैलू आहे प्रेमळ अशा गाठीभेटी. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या कार्यावरती निघालेला, सर्वत्र त्याची कीर्ती पोहोचत होती. अशा वेळेला पवित्र मरिया नम्रतेने त्याच्या भेटीसाठी जाते. नुसती त्या ठिकाणी उभी राहते. तिने नुसता निरोप पाठवला असता तरी देखील ताबडतोब येशूने तिला आतमध्ये बोलावलं असतं, तरी देखील ती बाहेरच उभी राहते आणि प्रभू येशू ख्रिस्ताचं वचन ऐकते. चौथा पैलू आहे दुःखाचा स्वीकार. पवित्र मरिया प्रभू येशू ख्रिस्ताच्या क्रुसाच्या पायथ्याशी अगदी नम्रपणे उभी राहते, त्याच्या दुःख सहनामध्ये सहभागी होते. नम्र हृदयाची व्यक्ती दुःखाचे अनेक वार झेलू शकते, कारण ते हृदय कोमल असलं तरी देखील कणखर असतं आणि एकनिष्ठ झालेलं असतं. आणि पाचवा पैलू आहे क्षमाशीलता. क्रुसाच्या पायथ्याशी उभी असताना इतर सर्व प्रेषित पळून गेलेले, केवळ योहान एकटाच तिच्या सोबतीला होता. येशूच्या स्वर्गारोहणात सर्व प्रेषित एकत्र जमलेले, एकाकी पडलेले. माऊली नम्रपणे क्षमाशीलता पांघरून त्यांच्या बरोबर राहते आणि म्हणूनच सर्वांसमवेत पवित्र आत्म्याचा वर्षाव अनुभवते. हे नम्रतेचे पाच पैलू आपल्याला अंगीकारता यावेत ह्यासाठी आता परमेश्वराच्या शब्दावरती विश्वास ठेवण्याविषयी पवित्र मरिया कशी वागलेली आहे त्यावरती नजर टाकूया. पहिली गोष्ट तिच्या जीवनात दिसून येते की देवदूताने केलेलं अभिवादन ऐकून तिला आश्चर्य वाटलेलं आहे. परमेश्वराच्या शब्दावरती विश्वास ठेवायचा तर कधी कधी आश्चर्य व्यक्त करावं लागतं. कधी कधी हा शब्द ऐकल्यानंतर मनामध्ये शंका येण्याची शक्यता असते. माऊलीच्या मनामध्ये देखील तशी शंका, स्त्री सुलभ म्हणा, बाल सुलभ म्हणा, शंका आणि प्रश्न निर्माण झाला आणि तसं तिने बोलून दाखवलं की हे कसं शक्य आहे, मला पुरुष ठाऊक नाही. परंतु परमेश्वर खुल्या मनाने केलेली, व्यक्त केलेली शंका ध्यानात घेत असतो आणि त्या शंकेचं निरसन करत असतो. देवदूताने तिला सांगितलं की पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचं सामर्थ्य तुझ्यावर छाया करेल. अशा वेळेला पवित्र मरियेने शरणागती पत्करत म्हटलेलं आहे, पहा मी प्रभूची दासी आहे, आपण सांगितल्याप्रमाणे माझ्या बाबतीत घडून येवो. एवढं सगळं केल्यानंतर पवित्र मरिया तिथेच थांबत नाही, तात्काळ कृती आपल्या हातामध्ये घेते, येशूचा स्वीकार करते, आपल्या मावस बहिणीला जाऊन भेटते. ह्या सर्व गोष्टींमध्ये काय नक्की दडलेलं आहे? एकीकडे नम्रता, दुसरीकडे परमेश्वराच्या शब्दावरील विश्वास. ह्या दोन्ही देणग्या ह्या नोवेनाच्या काळामध्ये आपल्याला मिळाव्यात आणि त्याद्वारे यात्रेकरू, आशेचे यात्रेकरू होण्यासाठी आपल्याला विशेष कृपा मिळावी म्हणून पवित्र मरियेकडे मध्यस्थीची याचना करूया. आवे मरिया, आवे मरिया, आवे मरिया.